श्री. सुमंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पिंपरी बुद्रुक येथे शुक्रवार दिनांक 21/7/2024 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री बाबाजी शेठ ठाकूर, सचिव श्री कैलासदादा ठाकूर, मुख्याध्यापक श्री सोमवंशी SS, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या प्रसंगी विद्यालयाचे शिक्षक योगगुरू श्री कापसे सर यांनी दैनंदिन जीवनात योगाचे महत्त्व सांगितले. श्री गवळे सर व श्री कापसे सर यांनी योगासनांच्या योग्य सूचना देऊन विद्यार्थ्यांकडून विविध योगासने करून घेतली.
माझे नाव तन्वी कैलास सुंदर. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आज योगा दिन आहे आणि या योगा दिनानिमित्त आमच्या शिक्षकांनी आमच्याकडून योगा करून घेतला आहे. हा योगा आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि मला असं वाटतं की हा योगा तुम्ही करा.
नमस्कार, माझे नाव शिवम जितेंद्र गोंड. मी आता सातवी शिकत आहे. योगा केल्यामुळे आपले मानसिकता व शारीरिक समस्या दूर होत्यात व शुगर, BP वगैरे नियमित कंट्रोलमध्ये राहते.
नमस्कार, माझे नाव कुमारी सुतार श्रावणी अतुल. मी आता आठवीमध्ये शिकते. आम्हाला सर्वांना योगा पहिला खूप बोरिंग वाटायचा, पण आता आम्हाला सर्वांना कळून चुकले आहे की योगा शरीरासाठी व मानसिक शांतीसाठी खूप उपयुक्त आहे.
मी योगा केल्यामुळे माझे मन प्रसन्न झाले आहे आणि मला खूप शांत वाटत आहे.
यावेळी विद्यालयातील 10 शिक्षक, 5 शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. श्री जाधव सर व अश्विनी मॅडम यांनी योगासनांचे प्रात्यक्षिक सादर केले. विद्यालयातील एकूण 300 विद्यार्थ्यांनी योगासनांचा लाभ घेतला.